Kusti आखाड्यावरती लागते. आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं घेण्यात आलेल्या कुस्ती मैदानात 6 नंबरची कुस्ती आखाड्यावरती लागते. कुस्ती खेळ गणेश बेनके जरा हातवरी कर रे. अकोले तालुक्यातील पैलवान नगर जिल्ह्यातील जे हनुमान कुस्ती केंद्र अकोल्याला सराव करतो, भोयर गुरुजींचा पट्टा येतो. आणि शिवराज कारले हातवरती करा, नगर जिल्ह्यातील सातचा पोरगा स्वर्गीय आणि कुस्तीला प्रारंभ होतोय समोर. नगर जिल्ह्यातील दोन्ही पैलवान खणखणीत दंड थोपटले आणि एका चांगल्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे समोर. पंचमंडळी जरा फिरते रहा, पंचमंडळी फिरते रहा. महाराष्ट्र हो, पंचमंडळी आखाड्यावरती जरा फिरते रहा. शबास. गणेश बेनके आणि शिवराज कारले सलामी जडली. डोक्याला डोक लागलं आणि डोक्यातल्या विचारनं कुस्ती सुरू झाली नाही समोर. डोक्यातल्या विचारनं केली जाते ती कुस्ती, म्हणून चाणाक्ष आणि बुद्धिमान ज्या खेळाला माझ्या वाडवडिलांना जगाव दिला, जगाव दिली कुस्ती. आणि तीच कुस्ती परंपरा आज जतन करण्याचं काम संपूर्ण आयोजक कमिटी या ठिकाणी करत आहे. कुस्ती परंपरा अनादिकालापासून चाललेली कुस्ती. सागरा प्राण तळमळला म्हणणारा विनायक दामोदर सावरकर पैलवान होता मंडळी, ज्याच्या अंगामध्ये समुद्र पोहून जायची ताकद होती. असे अनेक क्रांतिकारक पैलवान होते. हो, जरा कमी भरलो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. हर किसी को नहीं मिलता वो जज्बा इंसानी, जिनके किस्मत में लिखा होता है वो ते अपनी कुर्बानी. आता अतिशय शिस्त आली आहे मैदानाला, कोणी आतमध्ये गोंधळ करू नका. अतिशय शिस्तबद्ध कुस्ती मैदान संपन्न होईल. सर्वांना कुस्त्या चांगल्या पाहता येतील आणि कुस्त्याचा मनमुराद आनंद घेता येईल, परंतु सर्वांना शांतता राखा. आणि लहान जोरातील ज्या कुस्त्या नेमलेल्या आहेत, गोरखभाऊ एक एक दोन दोन कुस्ती आतमध्ये गोंधळ करू नका. सर्व दोन दोनच कुस्त्या आतमध्ये येऊ द्या. 3 पंच राहतील, 2 कुस्त्या आतमध्ये येतील. आणि प्रेक्षक मंडळी कोणी गडबड गोंधळ करू नका. अतिशय चांगलं कुस्ती मैदान आहे. पावसाला थोडा व्यत्यय आणला होता, परंतु जिथे तिथे कुस्तीचे मैदान आहे तिथे हनुमंत हजर आहे. हनुमंतराच्या साक्षीने तो पाऊस देखील त्या ठिकाणी वरुण राजा थांबलेला आहे आणि उर्वरित कुस्ती मैदानाला पुढे ओहो ढाक डावावरती पैलवान गणेश बेनके विजय झाला. जे हनुमाना कडा कोले वाजतात भोयर गुरुजींचा पट्टा विजय झाला. टाळ्या वाजवा सर्वांनी एकदा जोरदार. शाबास. चला.
मैदानामध्ये यायचंय. रुचिता मतकर आणि निशा शेगोकार अकोला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महिला कुस्तीगार आलेले आहेत. या दोघाही कुस्तीगारांनी सुंदर कुस्ती केली. एकदा जोरात टाळ्या वाजवा दोघांसाठी, जोरात. एकट एकट.